अशा प्रकारचं च्यवनप्राश ब्याऐंशी हजार रुपयाला मिळणार असेल.
जमा होते. नंतर मला एका सांगितलं तिथे जा आयुर्वेदिक भेटतोय. मी इथं आलो त्या टीव्ही द्या.
काय झालं का? टीबी टीबी साठी हे औषध चालतं का?
हा, ठीक आहे. ते आ- त्यांनी ते बोलले सांगतो ते आम्ही त्या सांगतो ऑपरेशन करायला लागतं.
टीबीचं ऑपरेशन
हा ते बोलले.
तर काय ऑपरेशन?
ते
टीबीवर गोळ्या असतात, चांगल्या गोळ्या घ्यायच्या, चांगल्या प्रोटीनच्या आरोग्य घेणं मोफत आहे सगळं.
गोळ्या चालू आहेत. ते ते बोलले ऑपरेशन करायला लागतं, फार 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 चांगलं हे झालं, ते ते घाबरलो. मग ते माझ्या घरातले पैसे ते पण त्याला दिले. माझा लहान भाव आहे, त्याने पन्नास हजार टाकले, पाच साधा होता त्याने पन्नास हजार टाकले. एक माझा मेहुणा आहे, त्याने पण दहा हजार टाकले. असे जवळजवळ मी एक जवळजवळ एक लाख, पूर्ण बिल एक लाख नऊ नऊ हजार रुपये होते.
आता किती पैसे आले अकाउंटला परत?
आता त्यांच्या
ठीक आहे, जा.
त्यांना तेवढेच दिले.
बरोबर, ठीक.
धन्यवाद.
नमस्कार, मी Avinash Jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आमच्या ठाणे शहर मध्यवर्ती कार्यालयामध्ये ठाणे पालघरमधनं रोज नवीन नवीन लोक येत असतात, त्यांची नवीन नवीन विचार अर्जी असतात. आताही एक ताई अमेरिकेवरनं आलेली आहे आम्हाला भेटायला. सो असे विविध लोक त्यांच्या त्यांच्या अडचणी घेऊन आमच्याकडे येत असतात. आज माझ्या मोखाड्यातनं ही लोक आलेली आहेत. मोखाडा काय नाव आपलं?
मधुकर कनोजा, रामचंद्र.
मधुकर कनोजे आणि रामचंद्र कनोजे ह्या आलेल्या आहेत ठाण्यामध्ये. यांच्या घरी एक जण आजारी पडला आणि आजारी पडल्याच्या नंतर आयुर्वेदिक औषधं शुभम आयुर्वेदिक या नावाने एका ठिकाणी त्यांनी कॉन्टॅक्ट केला. ते आल्याच्या नंतर आमच्या ठाण्यामध्ये ठाणा स्टेशनला हे आयुर्वेदिकचं दुकान आहे, शुभम आयुर्वेदिक. हे त्याचं बिल आहे ब्याऐंशी हजार रुपये या आदिवासींकडनं त्यांनी घेतले. आणि ब्याऐंशी हजार रुपये कसले घेतले ते तुम्हाला दाखवतो. च्यवनप्राश ब्याऐंशी हजार रुपये. तर ह्याचा वाद घेतला तर तुम्ही च्यवनप्राश असतो ना आपल्या घरी, च्यवनप्राश, ते च्यवनप्राश आहे. पण ब्याऐंशी हजार रुपयाचा च्यवनप्राश आयुर्वेदिक औषधाच्या नावाने या बिचाऱ्या गरीब आदिवासी बांधवांना देण्यात आलं. हे यांचा मला काल फोन आला की असं असं आमच्यावर घडलंय. मी त्यांना बोललो तुम्ही उद्या ठाण्याला या. आज ते ठाण्यात आले. आमच्याकडे आल्याच्या नंतर पुढच्या एक तासाभरातच तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला आले. मनसेच्या आम्ही मनसेच्या स्टाईलनी त्यांना दम दिल्याच्या नंतर पुढच्या तासाभरातच पैसे त्यांच्या अकाउंटला आले. पण लोक गरिबांना कशा प्रकारे फसवतात त्याचं हे एक उदाहरण आहे. जर अशा प्रकारचं च्यवनप्राश ब्याऐंशी हजार रुपयाला मिळणार असेल, मला असं वाटतंय अशा खोट्या आयुर्वेदिक काम करणाऱ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. त्यांना त्यांनी मला एक सांगितलेला किस्सा असा आहे की त्यांचे जे पेशंट आहेत त्यांना जोपर्यंत हा आयुर्वेदिक औषध दिलं जात होतं तोपर्यंत त्यांना भूकच लागत नव्हती, ते काही खातच नव्हते. म्हणजे हा औषध बंद केल्याच्या नंतर त्यांना परवडायला लागलं. बरोबर
पहिल्यापेक्षा तिपटीने जेवायला लागला.
द्यायला लागले. तो अशा प्रकारे ते लोकांची फसवणूक का- करतात. अशा सर्व आयुर्वेदिक कंपन्यांना मी एक सांगू इच्छितो की हे बिचारे पालघरच्या आदिवासी भागात राहतात. मोखाडा बिकाडाला जर तुम्ही जाऊन बघा कुठल्या परिस्थितीत ती लोक जगतात. अशा लोकांना ह्या सर्व मेडिसिनच्या नावावर तुम्ही घाबरून खोटे अं, खोटे आश्वासन देऊ नका, घाबरवू नका. आणि जर अशा खोटे च्यवनप्राश जर ब्याऐंशी ब्याऐंशी हजार रुपये जर तुम्ही देणार असाल तर आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. मी आयुर्वेदिक आपलं जे काही आरोग्य खातं आहे त्यांनाही माझी विनंती आहे की तुम्ही देखील अशा लोकांवर कारवाई करावी. आमच्या कार्यालयात आल्याच्या नंतर आम्ही न्याय मिळवून देण्यास सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने न्याय मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असतो, परंतु जर अशी कोणाची फसवणूक झाली असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधा. आज आमच्या रवींद्र मोरेंनी लगेच तात्काळ ते पैसे त्यांचे काढून दिले. पण याच्याही पुढे भविष्यात जर अशी गरीब लोकांची कोणी फसवणूक करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्यासोबत उभी असेल. धन्यवाद.